सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न म्हणजे फक्त एक दिवसाचा सोहळा आहे का, की सात जन्मापर्यंत साथ देणारा पवित्र संस्कार? अग्निसाक्षी, मंत्राचा गजर आणि सप्तपदीचे वचन हे सगळं नुसतं रिवाज आहे का, की यामागे खोल शास्त्रीय आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे? आपल्या पुराणामध्ये Vidhipurvak Lagnaला इतकं महत्त्व का दिलं गेलं आणि विधी न करता केलेलं लग्न अपूर्ण का मानलं जातं? लग्न म्हणजे फक्त हळद, मेहंदी, हारतुरे आणि फोटोसाठी केलेला सोहळा आहे का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण पाहूयात. चला तर मग आज जाणून घेऊया Vidhipurvak Lagnaचं खऱ्या अर्थानं महत्त्व. Vidhipurvak Lagnaचा स्पष्ट उल्लेख एकाच पुराणात नसून तो धर्मशास्त्र, वेद आणि अनेक पुराणामध्ये आढळतो. गरुड पुराणामध्ये विवाह हा संस्कार असल्याचं सांगितलेलं आहे. विधिपूर्वक न झालेला विवाह अधुरा मानला जातो असा संकेत दिलेला आहे. पद्मपुराणात सप्तपदी, Aagni Archana, मंत्रोच्चाराने मह चे महत्त्व स्पष्ट केलेले आहे. पती पत्नीचे धर्मपालन विवाह विधीचे जोडले गेलेले आहे. विष्णू पुराणामध्ये गृहस्थाश्रमाची स्थापना विवाहानेच होते असे सांगितलेले आहे. विवाहाने धर्म, अर्थ, काम साध्य होतात असं सांगितलेलं आहे. भविष्य पुराणामध्ये समाज रचनेत विवाह संस्काराचे स्थान आणि विधीचे पालन का आवश्यक आहे याचं वर्णन केलेलं आहे. धर्मशास्त्रे आणि सूत्रे याच्यामध्ये मनुस्मृती विवाह हा प्रमुख सोळा संस्कारापैकी एक विवाह मानलेला मानला जातो सोळा संस्कारापैकी. गृहसूत्रेमध्ये सुद्धा याचं लग्नाची संपूर्ण विधी प्रणाली सांगितलेली आहे. आपलं शास्त्र सांगतं, सप्तपदी भवती सखा, म्हणजेच सप्तपदी झाल्यानंतरच पती पत्नी एकमेकाचे धर्माने मान्य सहचर ठरतात. गरुड पुराण आणि पद्मपुराणात विवाहाला महान संस्कार म्हटलेला आहे. विष्णू पुराणानुसार विवाहाशिवाय गृहस्थाश्रम पूर्ण होत नाही. मंत्रोच्चार हे केवळ शब्द नसतात, ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, जी दाम्पत्याच्या आयुष्यामध्ये शांती, प्रेम, समाज समज आणि धैर्य आणते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी लग्न विधिपूर्वक करण्यावर अधिक भर दिला आहे, कारण Vidhipurvak Lagn नात्याला केवळ सामाजिक नाही तर आध्यात्मिक आधार पण देतं. लग्नामध्ये महत्त्वाचं काय असतं? सप्तपदी. सप्तपदीशिवाय विवाह पूर्ण मानला जात नाही. विष्णू पुराणानुसार विवाहामुळेच गृहस्थाश्रमाची सुरुवात होते. गृहस्थाश्रम हा चार आश्रमापैकी आश्रमापैकी एक आहे. सर्वात महत्त्वाचा आश्रम मानला जातो.
कारण काय, या आश्रमामधून समाज, कुटुंब आणि संस्कृती टिकून राहते. मंत्रोच्चार हे केवळ शब्द नसतात, ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ते ती ही ऊर्जा दाम्पत्याच्या आयुष्यामध्ये शांती, प्रेम आणि संयम, स्थैर्य आणते. Vidhipurvak लग्नामुळे काय होतं? देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण या तिन्ही ऋणाची पूर्तता करण्याचा मार्ग खुला होतो. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी लग्नाला इतकं पवित्र आणि शिस्तबद्ध स्वरूप दिलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो, सप्तपदी म्हणजे काय? लग्नात वर वधू अग्निभोवती सात पावले चालतात. या सात पावलांना सप्तपदी म्हणतात. शास्त्रानुसार सप्तपदीनंतरच विवाह पूर्ण मानला जातो. आता हे सप्तपदीमधले सात वचने असतात, सात पावलांचे सात वचनं असतात. त्याचा अर्थ त्याचा अर्थ मी इथं थोडं थोडक्यात सांगितलेला आहे एका वाक्यामध्ये. पहिलं पाऊल काय पहिलं पाऊल काय? आयुष्यात कधीही अन्नाची, उपजीविकेची कमतरता होऊ नये यासाठी एकमेकांना साथ देणं. दुसऱ्या पावलाचा अर्थ काय? दुसरं पाऊल टाकण्याचं शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्य टिकवण्याचं वचन देणं. तिसरं पाऊल काय? प्रामाणिक मार्गाने धन मिळवून घरात समृद्धी आणण्याचं प्रतिज्ञा. चौथा पावलाचं काय अर्थ आहे? आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आनंद, प्रेम आणि समज जपण्याचं वचन. पाचवं पा पावलानं काय? संतती प्राप्ती, मुलावर चा योग्य संस्कार करण्याची जबाबदारी. सहावं पाऊल, ऋतू, परिस्थिती आणि आयुष्याचा चढ उतारावर संयम राखण्याचं वचन. सातवं पाऊल काय? आयुष्यभर एकमेकांचे मित्र, सहचर, विश्वासू साक्षीदार राहण्याची शपथ. Vidhipurvak Lagn म्हणजे वेद, धर्मशास्त्र आणि पुराणानुसार सांगितलेला मंत्र, विधी, नियमानुसार केलेला विवाह हा केवळ दोन व्यक्तीचा करार नसून दोन आत्म्याचा, दोन कुटुंबाचा आणि दोन जीवन प्रवासाचा पवित्र संगम आहे. लग्नात अग्नीला साक्षी मानलं जातं. अग्नी हा केवळ अग्नी नसून तो पावित्र्याचं, सत्याचं, साक्षीदाराचं प्रतीक आहे. अग्नीसमोर घेतलेली सप्तपदी पती पत्नीच्या आयुष्यभर धर्म, अर्थ, काम, मोक्षाच्या मार्गावर एकत्र चालण्याचं वचन देते. सप्तपदी म्हणजे काय? सात पावले नाही आहेत, तर सात जन्मासाठी घेतलेली धर्म, प्रेम आणि निष्ठेची शपथ आहे. अग्निसाक्षी, मंत्राची शक्ती आणि संस्काराची पवित्रता यामुळेच Vidhipurvak Lagn आयुष्याला स्थैर्य देतं. हे केवळ परंपरा तर आहेच आहे, ही आपली ओळख आहे, ही आपली संस्कृती आहे. ही माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान जग जगभर पोहोचूया.
आजच्या आधुनिक काळातही ही परंपरा टिकवणं म्हणजे काय? आपली संस्कृती जपणं आहे. Vidhipurvak Lagn म्हणजे काय? विश्वास, कर्तव्य, संस्कार आणि सात जन्माची साथ. सप्तपदीने बांधलेलं नातं फक्त आजसाठी नाही, तर जन्मोजन्मीचं असतं. अग्निसाक्षी, मंत्राची शक्ती आणि संस्काराची पवित्रता यातूनच विधिपूर्वक लग्नाला खरा अर्थ मिळतो. ही आपली परंपरा, ही आपली ओळख. जय संस्कृती.